मोठी विलायची
हा
वल्ला मसाला करता हे कुठं करता?
ह्याच्यात नाही की कोण ट्रेनिंग शाळेत घेतलेली त्याच्यापैकी असं.
धने पावडर ती वापरून सगळं करून करतच नाहीत ते. खूप मस्त.
आणि विलायची पण वापरलेत सरांनी आणि मेन म्हणजे ह्याच्यामुळे लय छान वाटते.
हा हो, मिलायची विलायची वापरतातच मसाल्यामध्ये. म्हणजे मी मी तर बिर्याणी मसाला जेव्हा बनवते का तेव्हा मसाला विलायची आणि आपली रोजची विलायची वापरतेच मी बिर्याणीमध्ये.
हं. नाही हो, मी नाही कधी वापरले,
मी
तुमच्या
कशाला खोटं
वापरते.
त्याला असते, आमच्या तर असलं मसाला नसते तर
सांगायचं.
हो नाही,
कशाला.
आम्हाला तर नाही, आम्हाला
ह्यांच्या तुमच्यात
ऐका ना, आमच्यात
आम्हाला
नाही,
बिर्याणी
आपल्याला कसलंच येत
मला नाही
मसाला म्हणजे काय, फक्त
नाही असं.
नाही, आपण साधी विलायची कुठं
नॉनव्हेजला बिर्याणी मसाला वापरत
आम्ही
ती वासाची
नाही.
फक्त आपल्या वल्ले मसाला वापरतो, खोबरं आलं हे ते.
वापरतो, नाहीच वापरली, फर्स्ट टाइम बघितली आता.
बिर्याणी मसाला फक्त नॉनव्हेजला वापरत नाहीत.
नाही, बाबाने वापरली होती की. होय.
तुम्ही पुलाव करताना किंवा फोडणीचा भात करताना सुद्धा तुम्ही
हॅलो
हा, मग हे असे
बिर्याणी मसाला यूज करू
हॅलो,
कच्चे मसाला वापरतो की तेवढ्या पुरते तेवढे आपलं
शकतात ना.
घरीच आहे आपल्या ना.
वाटून हा टाकायची सहसा तर आम्ही.
आपण काय एक पुडी घ्यायची की टाकायची आयत्या मसाल्याची, एवढं कोणत्याला इथं
हा
आणि हे करून
तिचं झालंच नाही ट्रेनिंग
आता माहित झाल्यावर
ठेवलं,
अजून, ट्रेनिंग
करायला
हे करून
दोन
आता बा.
ठेवलं का
करते दोन मिनिटं.
हा
हा त्या त्या पुढे
नाही, तुमचा जो गैरसमज आहे,
मसाल्याचं पवार सरांनी पाठवलं.
हा
मटन मसाला म्हणलं, बिर्याणी मसाला
पवार सरांनी
इथं आहे.
म्हणलं, चिकन मसाला
फक्त फक्त त्यालाच
पाठवलंय वा.
म्हणलं की त्याच्यामध्ये ती मिसळ आहे का असं वाटतं.
वापरतो.
हॅलो, हा
आता बघा, हे त्याच्यात मिसळ आहे का ना मिसळ आहे, तुमच्या समोरच केलेलं आहे.
<laughs>
होय,
मग मी इथंच आहे, येऊ का तिथं
छान
म्हणजे आता
दवाखान्यात?
समोर बघितलं ना आता.
वापरणार का नाही?
असं वापरणार की
आता वापरणार.
हां, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे.
दवाखान्यासमोरच येते,
कुठल्या कुठल्या ह्याला
दवाखान्यासमोरच आले.
आणखी काय तुम्हाला सांगायचं, बोलायचं, बोला बरं.
काय, खरंच खूप सुंदर झालंय सर हे. म्हणजे जे तुम्ही दोन मसाले आम्हाला ओला आणि सुका मसाला जो शिकवलाय तो इतका अप्रतिम आहे की आम्ही आम्ही घरी सुद्धा असा करू शकत नव्हतो.
हा घेऊन ये.
जे तुम्ही ज्ञान दिलंय आज ते खरंच सुंदर आहे. म्हणजे आमच्या गृहिणींना तर हे खूप महत्वाचं होतं.
अच्छा, बरं.
हॅलो,
बाजारात जे तुम्ही मसाले वापरता ते आणि हा मसाला आता बनवलेला कुठला चांगला वाटतो?
हम्म. बदल हा चांगला आहे,
हा चांगला वाटलं, कारण की बाजाराच्या मसाल्यामध्ये वेगळीच अशी स्मेल येते, जी की म्हणजे असं कशाची आहे हे जास्त सांगू शकत नाही.
हा चांगला वाटतो. मग आता हं,
कळत नाही. आणि हे
किंवा
माहित होत नाही
आता ओरिजिनल
बाजाराच्या मसाल्यामध्ये
त्याच्यात काय काय ते.
लक्षात आली की कशी आहे आणि
हं,
अं,
आपण ते मटेरियल आणून घरी करू शकतो सहजासहजी, गरजच नाही की बाहेर पैसे घालून ते पुढे आणायची काही गरज नाही आता.
हां, आता आ हां
आणि पुडीचा मसाला जो आपण वापरतो तो जास्त चरकतो, म्हणजे असा
हं, हां
हा.
तिखटपणा त्याच्यामध्ये जास्त असतो.
हं,
तर त्याच्यामध्ये ते काळी मिरीचं आणि लवंगचं प्रमाण जास्त असतं. तर आपल्या ह्याच्यामध्ये मोजकंच प्रमाण आहे
जास्त असतंय.
हं,
आणि मोजक्याच ह्याच्यामुळे आपल्या ह्याच्यामध्ये त्याची स्मेल पण अशी येत नाही की हा मिरी आणि काळी लवंग जास्त वापरली गेली ह्याच्यामध्ये ते.
हं, हं. एक काय झालं बघा, मी काळ्या तिखटाच्याच तयारीनं आलो होतो सगळं, आणि गरम मसाला, ओला एक मसाला शिकवायचा, हे तीन मसाले शिकवायचं परफेक्ट होता आज ठरलेलं.
हा
पण गंमत अशी झाली, हे अचानक मसाला ठरला, त्या त्याला तुम्ही थोडंसं हे केल्यामुळं, आणि ह्याला थोडीशी बडीसोप जर राहिली असती तर
ओके,
होती की सर माझ्याकडं. अहो असं का
ह्याची अपेक्षा आणखी फाईन बनला असता.
बरं, बडीशेप किती प्रमाणात वापरायची?
फक्त प्रत्येक
बडीशेप किती वापरायची?
बडीशेप टाकते
दहा ग्रामच फक्त वापरा ह्याच्यात.
दहा ग्रॅम.
आता जे प्रमाण सांगितलं त्याच्यामध्ये फक्त दहा ग्राम ॲड तेवढं केलं की बस झालं, एकदम फाईन एकदम मसाला तुमचा तयार होतो.
हा हे लिहि ग मनीषा ती.
ते म्हणलं मगाशीच नाही
पाणीपुरीचा सर तिखट मसाला तुम्ही बनवला का कधी?
नाही नाही
नाही.
चला, आणखी मग काय बोलायचं आहे?
छान.
छान वाटलं.
हां, बोला बोला.
नाही सर.
एक नवीन काहीतरी ज्ञान उपलब्ध झालं आणि प्रत्येक महिलाला घरातल्या ही गरज आहे ह्याची.
हा.
हं.
बाहेरून आणण्यापेक्षा किंवा पैसे घालून जास्त अं, खर्च करून ही म्हणजे चांगली गोष्ट आहे की घरच्या घरी आणि ताजं.
एवढा मसाला विकत घ्यायचा म्हणलं सर, एवढा मसाला विकत घ्यायचा म्हणलं बाहेर तर शंभर ते शंभर ते दीडशे रुपये लागतील एवढ्या
हं. हं.
हा, जास्तच जात
मसाल्याला.
हं. जास्त लागतील पण कमी नाही.
जास्त लागतील.
आणि ताजं खाऊ शकतो आपण, म्हणजे
हा.
हां.
चांगलं आहे हे आता. आणि आमच्या आयुष्यात म्हणजे माझ्या मुलांना, लेकरांना, सगळ्यांना शिकवण्यासाठी, मित्र मैत्रिणींना सांगण्यासाठी पण एक माझ्याकडे कला अवगत झाली.
ओके.
खूप छान सर, thank you.
Welcome.
हा, बोला.